पठाण साहेब, हा जो विषय आहे त्यामध्ये मेधाताई कुलकर्णींनी पुरातत्व विभागांच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यांचं असं म्हणणं आहे की हा शुक्रवारचा व्हिडिओ आहे, पण कुठल्या शुक्रवारचा व्हिडिओ आहे? दोन हजार पंचवीसचा आहे, चोवीसचा आहे की तेवीसचा आहे? आणि हा जो व्हिडिओ आहे हा दोन हजार तेवीसचा आहे, याच्यावर आपलं काय मत आहे?
आता तुम्ही ज्या पद्धतीने बोलताय, ॲक्च्युली हे सगळं प्री प्लॅन्ड आहे. या मेधा कुलकर्णीचं जेव्हापासून त्या राज्यसभा खासदार झालेले आहे तेव्हापासून त्यांची वागणूक, त्यांची जी मेंटॅलिटी बिघडलेली आहे. काही कुठूनही जुनं आणतायत. ॲक्च्युली हे सगळं प्री प्लॅन्ड आहे, हे एक मोठं षडयंत्र आहे. त्या महिला हिंदू आहे, मुसलमान आहे का त्यांना बुरखा घालून त्या ठिकाणी पाठवलं गेलं? हे व्हिडिओ कधीच आहे, स्क्रॅप केलेला आहे किंवा कुठे एडिट केलेला आहे किंवा अशा पद्धतीने घटना घडली का, याचा कुठेही ऐतिहासिक किंवा दुजारा या दोन तीन वर्षाच्या काळाचा नाही आहे. आत्ता इतक्यात ही कुठली घटना घडलेली नाही आहे. ज्या पद्धतीने आमची बहीण जी नंदाताई लोणकर बोलल्या त्या विधानाशी मी सहमत आहे की हे कट कारस्थान आहे, हे प्री प्लॅनिंग आहे आणि अशा अफवांवरती लोकांनी विश्वास ठेवता कामा नये. त्यांचं काम शैतानचं आहे, त्या करत करतायत, त्या करत राहणार, त्यांना करून द्या. आपण परमेश्वराकडं त्यांना परमेश्वर सदसद विवेक बुद्धी देवो अशीच पुणेकरांच्या वतीने मी त्यांना प्रार्थना करेल. त्यांचे वैयक्तिक विचार आहे.
पठाण साहेब, माझा प्रश्न, इस्लाम धर्मामध्ये शुक्रवारच्या नमाजच्या आधी मुस्लिम महिला अशा ठिकाणी जाऊन नमाज पढू शकते का?
बघा, इस्लाम धर्माची शिकवण आहे, त्या शिकवणीचा जर आपण जर विचार केला बारकाईने तर आज जे चाललंय व्हॉट्सअप फेसबुकच्या मीडियाच्या नुसार जी लोक इस्लामची जी प्रवृत्ती आहे किंवा इस्लामच्या शिकवणपासून जात आहेत त्यांना समाज इतक्यात काही करू शकत नाही, त्यांना परमेश्वर सदसद विवेक बुद्धी दे.
दादा सध्या पालकमंत्री आहे. ह्या व्हिडिओ जे व्हायरल झाला आहे त्याच्याबद्दल तुम्ही दादांना काय निरोप देणार?
नाही, दादांनी याच्याविषयी दखल घेतलेली आहे. संबंधित पोलीस स्टेशनला सी पी साहेबांशी स्वतः दादा बोलले आणि दादांनी जो कोणी दोषी असेल त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा, इव्हन मेधा कुलकर्णी असेल यांच्यावरही गुन्हे दाखल करा, अजिबात कुणाची गय केली जाणार नाही. आणि अशा प्रकारचं जर कृत्य होत असेल तर पालकमंत्री या नात्याने दादा कधीही सहन करणार नाही.